काल सायंकाळी बावनकुळे यांच्या मुंबई येथील घरी माझी भेट झाली सांगली जिल्ह्यातील काही महसूल प्रश्नांवर निवेदन देखील दिली निवेदन देण्यासाठी ही भेट मी मागितली होती असं जयंत पाटील यांनी सांगितलंय महसूल विभागामध्ये ऑनलाईन केलं त्याच्या दुरुस्त्या अनेक शेतकऱ्यांच्या वेळेवर होत नाहीत हे सर्व महाराष्ट्राचे प्रश्न होते त्यावर त्यांचं लक्ष वेधलं अनेक जमिनी एकार झालेल्या आहेत त्यावर नोटिसा देखील दिलेल्या आहेत आणि काही शिक्के देखील मारलेले आहेत त्यांना त्याचा मोबदला देखील मिळालेला नाही असे आमच्या जिल्ह्यातील बरेच प्रश्न होते प्रश्न घेऊन मी त्यांना भेटलो आणि सहा वाजताची भेटीची वेळ होती सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या घरी आल्यावर मग मी त्यांच्या घरी गेलो पंचवीस मिनिटं भेट चालली त्याच्यात काहीही राजकीय चर्चा नाही असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय बरोबर राधाकृष्ण विखे पाटील हे देखील माझ्या वेळेसोबत उपस्थित होते स्टाफ होता आणि माझ्याबरोबर शिष्टमंडळ देखील होतं इतर चार पाच जण देखील सोबत होते आणि दुसरी राजकीय चर्चा रेकॉर्ड आज नांदेड मध्ये ही प्रतिक्रिया दिली आहे प्रश्न बावनकुळे साहेबांची नागरी मध्यरात्री भेट झाली अशा बातम्या सुरु आहेत नेमकी भेट कशासाठी काल संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या घरी माझी भेट झाली आणि सांगली जिल्ह्यातल्या काही महसूल प्रश्नांच्यावर मी त्यांना जवळपास दहा ते बारा निवेदनं दिली आणि ती निवेदनं देण्यासाठी त्यांची भेट मागितलेली महसूल विभागात सात बारा संगणीकरण केलं ऑनलाईन केले त्याच्या दुरुस्त्या अनेक शेतकऱ्यांच्या वेळेवर होत नाही ती सर्व महाराष्ट्राचा तो प्रश्न होता त्याकडे त्यांचं लक्ष वेधलं त्याचबरोबर अनेक जमिनी ॲक्वायर झालेल्या नोटिसा दिल्या आहेत त्याच्यावर शिक्के मारलेले आहेत मी सांगितले तुमची जमीन ॲक्वायर होणार आहे पण ती ॲक्विशनही केलेली नाही त्यांना त्याचे मोबदलाही दिलेला नाही असे आमच्या जिल्ह्यातले बरेच प्रश्न होते ते घेऊन त्यांना भेटलो सहा वाजताची अपॉइंटमेंट होती त्यांचं हिअरिंग बराच वेळ चाललं सात वाजून पन्नास मिनटाने त्यांच्या घरी आल्यावर मग मी त्यांच्या घरी गेलो पंचवीस मिनटं भेट चालली त्याच्यात काही राजकीय चर्चा नाही बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते स्टाफ होता माझ्या बरोबरचे शिष्टमंडळात चार पाच जण होते पण आपण आहात महसूल मंत्र्यांच्या अशा प्रकारे चर्चा तर होणारच आहे इतर काही चर्चा झाली नाही तेच सांगितलं चर्चा काय झाली निवेदनाचं रेकॉर्ड बघा निवे तुम्ही निवेदन जवळजवळ तेरा चौदा निवेदन दिली असतील